नारनेर शहरात खासदार निलेश लंके यांच्या समर्थकाला अज्ञात व्यक्तीकडून जबर मारहाण करण्यात आली असून या मारहाणीत लंके समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे यावेळी नवनिर्वाचित हे तात्काळ रुग्णालयात दाखल होत समर्थकांची विचारपूस केली यावेळी सांगितले कि ज्याने हल्ला केलाय त्या गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे तसेच यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन केले आहे

राजकारण हा खेळ तुम्हाला तुम्ही जे भूम बाहेर सुद्धा ती पचावता आली पाहिजे आणि पराभव सुद्धा तो, तो पचावता आला पाहिजे पचा यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारायला केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पाहत होईल त्यांचे निवडणुकीतले प्रश्न पाहत म्हणजे आम्हाला तुमच्या सगळं कुणीच काही फिरू शकत नाही त्या आयुष्यात जोरणारे त्यांचे जर मागचे पाचशे गुंडी होती आणि खोट्या जमिनी बालकण्याचा प्रयत्न त्यांनी लागून गुन्हे झाले काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झाले होते त्यांच्यावर गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणजे आमची गुन्हे गुन्हा दाखल आत्तापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच की दिली नाही तर ते तरी कसे दाखल कर करते म्हणून आता ज्यांना मारहाण झाली की थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे असं काही शांततेचा नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे शांतता ठेवली पाहिजे कुठला कायदा आता ठेवला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असू किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे कुठला पण पक्षाचा असू कार्यकर्ता असो किंवा कुठल्याही संघटनाचं असो काश्मीरमध्ये वारंवार घडता येत घटना असे नाही कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करतो तुम्हाला मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी चार मिनिटमध्ये फोन करून सांगितली की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजेत कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे नाहीतर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असतो हा जो हल्ला झाला आहे हा पूर्वनियोजित कट होता का पूर्ण नियोजित कट होता का कसा होता हे मला तरी काही आता माहिती नाही सध्याच्या समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचे कोण कुठल्या पार्टीचे यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना गुन्हेगाराला शासन घ्यायला पाहिजे एनडी पी न्यूज मराठी अहमदनगर